यावर्षी थोडंसं वातावरणामध्ये झालेला बदल, अवकाळी पडलेला पाऊस, त्याच्यानंतरचं धुकं आणि ढगाळ वातावरण, आळीचा मोठ्या प्रमाणामध्ये आउटब्रेक झालेला. तर आता इथं जे आहे तर हे सगळं हरभरं जे आहे ते हे शेतकऱ्यांना मोडून टाकलेलं आहे. जवळपास हे तुकडं आहे, ते तुकडे आणि त्याच्या पुढच्या तुकड्यामध्ये ते त्यांनी आता मेंढ्यासुद्धा जे आहे ते बसवलेत आणि ते सुद्धा आता ते मोडून टाकण्याचं नियोजन त्यांनी केलेलं आहे. तर हे ते तुकडे इथं बघू शकता, ह्यांनी सगळे जे हरभरा आहे आज कालपर्यंत इथं जे आहे ते सगळे मेंढ्या, मेंढपाळ आणि ते घोडे वगैरे होते. पलीकडं पण जर पाहिलं आपण तर पूर्ण सोयाबीनमध्ये सगळं हे झालेलं आहे, म्हणजे हरभऱ्यात सोयाबीन झालेलं आहे. म्हणजे 2-3 गोष्टी आहे आणि त्याच्यामुळं हे सगळं जे आहे ते शेतकऱ्यांना मोडून टाकले.